आप देख रहे हैं Aurangabad breaking today news. Please subscribe my channel, like, share and comment.
मग तुम्हाला फायनल मी तुम्हाला मग फायनल सांगतो. मी आता मोठा बोललो म्हणजे जे मानणार
बघा बघा बघा, विचारा त्याला.
किंमत काय?
विचारपूस करा.
सोळाशे पन्नास आहे.
यांचं बी घ्या, कंपनीच स्टॉलवाले घ्या.
काय पाच टक्के काय?
काय?
कृषी उद्योग विकास महामंडळ मुंबई हा महाराष्ट्र शासनाचा अंगीकृत व्यवसाय असून अ, राज्य शासनाच्या कृषी विभागाअंतर्गत महामंडळ हे काम करत असतं. अ, संभाजीनगर येथे आयोजित ॲग्रोवन कृषी प्रदर्शनामध्ये महामंडळाच्या वतीने सहप्रायोजकत्व स्वीकारलेलं असून या ठिकाणी महामंडळाच्या उपक्रमांबाबत संपूर्ण माहिती या संभाजीनगरच्या विभागीय कार्यालयाच्या वतीने आम्ही देत असतो. मी रवींद्र पाटील या ठिकाणी विभागीय व्यवस्थापक म्हणून काम कर करत आहे. महामंडळाच्या जे काही उपक्रम आहेत त्यामध्ये प्रामुख्याने खते विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत अनुदानित खते पुरवणं, शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून खते पुरवणं, कीटकनाशके विभागाच्या माध्यमातून शासनाच्या ज्याही काही योजना असतील त्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत कीटकनाशकं अनुदानावर पुरवणं, तसंच पशुखाद्य विभागाच्या माध्यमातून पशुखाद्य हे आम्ही खुल्या बाजारामध्ये पशुखाद्य हे जनावरांच्या दृष्टीने किती महत्त्वाचं आहे, जनावरांच्या आरोग्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे शेतकऱ्यांपर्यंत किंवा पशुपालकांपर्यंत पोहोचवून त्याचे प प्रसिद्धी आणि विक्रीचं देखील काम करत असतो. त्याचप्रमाणे कृषी अभियांत्रिकी हा जो आमचा एक विभाग आहे, या अभियांत्रिकी विभागाच्या माध्यमातून शेतीमध्ये जे जे काही नवीन बदल होतात ते नवीन बदल शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं आणि त्या बदलाच्या अनुषंगाने शेतीसाठी जे काही आवश्यक अवजारं असतील किंवा आवश्यक बाबी असतील त्या अवजारं पुरवणं आणि त्या बाबतीत सुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणं हे अनुदान आणि म्हणजे शासनाच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. यामध्ये ट्रॅक्टर चलित अवजारं असतील, बैलचलित अवजारं असतील, फवारणीचे अवजारं असतील, तर हे सर्व आम्ही अभियांत्रिकी या विभागाच्या माध्यमातून काम करत असतो. अभियांत्रिकी विभागाच्या माध्यमातून आम्ही नवीनच यावर्षी शेत म्हणजे जसजसे बदल शेतीमध्ये होत आहेत त्या बदलाच्या अनुषंगाने फवारणीसाठी ज्या काही समस्या निर्माण झालेल्या आहेत, मागे शेतकऱ्यांच्या जे काही विषबाधा झालेल्या होत्या शेतकऱ्यांना, त्यामुळे फवारणी ही सुरक्षितपणे व्हावी म्हणून ड्रोनच्या माध्यमातून फवारणी करून देण्याचा उपक्रम देखील महामंडळाने सुरू केलेला आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना आपापल्या शेतीवर जे काही पिकं असतील त्या पिकांसाठी ड्रोनच्या माध्यमातून फवारणी देखील आम्ही करून देत असतो. त्याचप्रमाणे पुढचा जो आमचा विभाग आहे तो नोगा विभाग. या नोगा विभागाअंतर्गत जे अन्न प्रक्रिया जे काही उद्योग आहे, अन्न प्रक्रिया उद्योग कशा पद्धतीने काम करतो हे एक मॉडेल म्हणून आमचा नोगा विभाग काम करतो. यामध्ये फळ फळांवर प्रक्रिया करून त्यापासून जाम, ज्युसेस, स्क्वॅश या प्रकारचे अन्नपदार्थ आम्ही तयार करून विक्रीसाठी खुल्या बाजारामध्ये उपलब्ध करून देत असतो. नोगा विभागाच्या माध्यमातून आम्ही नागपूरला जे काही आमचं युनिट आहे त्या ठिकाणी फूड इन्क्युबेशन सेंटर उभारलेलं आहे. त्या फूड इन्क्युबेशन सेंटरच्या माध्यमातून ते आम्ही या उद्योगासाठी सुविधा उपलब्ध करून देतो. नवीनच यावर्षी आम्ही जे फूड प्रोसेसिंग करत असताना जे मोठमोठे उद्योग उभारावे लागतात, त्यासाठी जमीन, पाणी, ज्या अतिशय मोठं भांडवल आवश्यक असतं, तर ते सामान्य उद्योजकाकडे नसतं. त्यामुळे mobile unit, mobile processing unit हे देखील आम्ही या वर्षापासून उपलब्ध करून देत आहोत की कमी जागा, कमी पाणी, कमी भांडवलामध्ये तुम्ही छोटासा उद्योग उभारणी करू शकता. महामंडळाने यावर्षी यावर्षी म्हणण्यापेक्षा दोन हजार तेवीस पासून आणि एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून तर महा ॲग्रोमार्ट ही एक नवीन संकल्पना आणली आणि ही संकल्पना म्हणजे ई पोर्टल एक ॲप तयार केलं आणि या ॲपच्या माध्यमातून शेती उत्पादक आणि शेतीचे उत्पादनं ज्यांना आवश्यक असतात असे ह्या दोन्हींमध्ये म्हणजे खरेदी विक्रीची जी काही प्लॅटफॉर्म आहे खरेदी विक्रीसाठी, शेतमालाचे उत्पादक म्हणजे शेतकरी बंधू आणि शेतमालाचे ग्राहक सामान्य ग्राहक यांना ज्या ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या सर्व आवश्यक गोष्टी महा ॲग्रोमार्ट या नावाचं आम्ही ई पोर्टल तयार केलं आणि या ई पोर्टलच्या माध्यमातून या सर्व सुविधा उपलब्ध करून देत आहोत. त्यामध्ये शेतकऱ्यांना ज्या काही निविष्ठा असतील, शेतकऱ्यांना अवजारं असतील, त्याचप्रमाणे त्यांनी तयार केलेला माल हा विक्रीच्या काही ज्या सुविधा असतील या सर्व आम्ही या ई पोर्टलच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेल्या आहेत. यासाठी प्राधान्याने आम्ही बचत गट असतील, महिला बचत गट आहेत किंवा उत्पादक शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत यांना प्राधान्य दिलेले आहे, लघु उद्योग आहेत यांना प्राधान्य दिलेलं आहे. आणि या मार्ट या ई पोर्टलला राष्ट्रीय स्तरावरचा जो काही पुरस्कार असतो स्कॉच अवॉर्ड, तर स्कॉच अवॉर्ड आम्हाला आमच्या या पुरस्काराला या उपक्रमाला या वर्षी मिळालेला आहे. महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर मंगेश गोंदावले साहेब यांची ही जी संकल्पना आहे अतिशय मूर्त स्वरूपात ही आली आणि या संकल्पनेला स्कॉच हे राष्ट्रीय पुरस्कार या वर्षीच मिळालेला आहे. संचालक साहेबांना दिल्ली येथे या पुरस्काराचं वितरण देखील यापूर्वी झालेलं आहे. या पद्धतीने महामंडळाचं जे काही काम आहे म्हणजे शेतकरी असतील, शेतीशी संबंधित जे काही उद्योजक असतील, शेतमजूर असतील आणि शेतीवर अवलंबून असणारे जे जे काही घटक असतील या सर्व घटकांसाठी राज्य शासनाच्या वतीने महामंडळ हे काम करत असतं.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे सर. आपणास स्कॉच पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे.
येस, हो.
यापूर्वी कोणते कोणते आपणास पुरस्कार?
सर, आम्हाला यावेळेस राष्ट्रीय उत्पा म्हणजे केंद्र शासनाचा राष्ट्रीय उत्पादकता जो काही पुरस्कार असतो, राष्ट्रीय उत्पादकता पुरस्कार आम्हाला मिळालेला आहे. आम्ही खतांचं उत्पादन करत असतो, मिश्र खतांचं, कीटकनाशकांचं उत्पादन करत असतो, पशुखाद्याचं उत्पादन करत असतो, कृषी अवजारांचं उत्पादन करत असतो, अन्न प्रक्रिया उद्योगाच्या माध्यमातून नोगा या अन्नपदार्थाचं उत्पादन करत असतो. या सर्व गोष्टींचं जे काही उत्पादन आम्ही घेत असतो यासाठी आम्हाला केंद्र शासनाचा राष्ट्रीय उत्पादकता पुरस्कार यापूर्वी देखील मिळालेला आहे.
सर, आपलं नाव सर?
रवींद्र पाटील. मी या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय व्यवस्थापक आहे.
धन्यवाद.